सातारा आनेवाडी टोलनाक्यावर एसटी चालक याला मारहाण. हा सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे.
भगवान उमापे. पुणे स्वारगेट सातारा गाडी घेऊन येत असताना टोलनाक्याच्या जवळ पाणी उडलं असेल अंगावर काहीतरी. त्यानंतर त्यांनी आडवी मारून उभं करून गाडी मला ओढून मारलं आणि पुन्हा कॅबिनमध्ये सुद्धा मारलं.
झालं.
आणेवाडी टोलनाक्यावर.
किती सुमारास हे प्रकार झाला काय?
3च्या सुमारास.
मग तुम्ही तक्रार केली आहे काय?
नाही ना, आता तक्रार करायचं आलं. ATS रूममध्ये पण मारलं. स्थानक प्रमुख.
काय नाव ते?
हां.
ज्यांनी मारहाण केली त्यांचं नाव काय?
त्यांचं नाव काय माहिती, ते केबिनमध्ये लिहून ठेवले त्याने.
हां हां.
सातारा प्रतिनिधी Vishal Pawar, bureau report, LOKSamrat maharashtra news.